Zee Chitra Gaurav 2025च्या रेड कार्पेटवर आपण आहोत आणि आपल्यासोबत आहे तुमच्या सगळ्यांची लाडकी अभिनेत्री prajakta mali. तुझं स्वागत आहे. कशी आहेस तू?
Thank you. मी बरी आहे.
तू खूप सुंदर दिसतेस. पहिल्यांदा या लुकबद्दल काय सांगशील?
बापरे! मी फार एवढे कष्ट नाही घेतले लूकसाठी खरं. एक जनरल एक अभ्यास की गेल्या वर्षी काय परिधान केलं होतं, गेल्या अवॉर्ड फंक्शनला काय नेसलं होतं, मग त्याच्यात रंगसंगतीमध्ये फरक करा.
हां.
असा एक बेसिक विचार करते आणि मग लूक ठरवते.
बरं
माझ्या स्टायलिस्टचा आणि खूप मोठा हात आहे.
हं.
तन्मय जंगम इथे नाव घेऊ इच्छिते. तर त्याचा मोठा हात आहे या सगळ्यामध्ये, की तू हे नको, तू हे कर वगैरे, वगैरे. या.
नाही, खरंच खूप सुंदर दिसतेस. फुलवंतीला खूप सारी नामांकनं मिळाली आहेत आणि आता फायनली एक म्हणशील ना, की एक कौतुकाची थाप अवॉर्डच असते. तर काय वाटतं यावर्षीचे अवॉर्ड्स वगैरे म्हणजे जल्लोष असणार आहे?
तू म्हणतेस ते अगदी बरोबर आहे. कौतुकाची थाप जशी प्रेक्षकांकडून मिळते, चित्रपटगृहात प्रेक्षक जे बघायला येतात त्यातून मिळते, तशीच ती अवॉर्ड फंक्शन्समधून अवॉर्ड्स हातात घेऊन पण मिळते. आणि ती शाबासकी फार महत्त्वाची असते प्रत्येक कलाकारासाठी, पुढच्या प्रोजेक्टसाठी, पुनर्उभारणी करण्यासाठी, सगळ्याच गोष्टींसाठी. सो कलाकार हा कौतुकाचा भुकेला असतो आणि अवॉर्ड फंक्शन्समध्ये नामांकनं मिळणं, अवॉर्ड मिळणं ही कौतुकाची पावती आहे. तर स्पेशल डेफिनेटली आहे. ऑल्सो फुलवंती रिलीज झाल्यानंतरचा हा पहिला अवॉर्ड फंक्शन आहे <laughs> आणि 16 नामांकन आहेत. So looking forward to it. Yeah.
Okay. अजून एक प्रश्न असेल शेवटचा. अवॉर्ड सोहळा आहे, तर पहिला अवॉर्ड लक्षात आहे का?
म्हणजे अवॉर्ड फंक्शनमधलं
अवॉर्ड फंक्शन म्हण, तुझ्या आयुष्यातला तो सोहळा, ती आठवण.
अवॉर्ड फंक्शन जर म्हणशील तर मला झी चित्र गौरवच आठवतोय, जो मी आयुष्यात पहिल्यांदा पाहिला होता ॲज अन ऑडियन्स.
हां. बरं. हां. मग मी हां.
मग बक्षीस तर वेगवेगळ्या ठिकाणी छोटी-मोठी मिळत राहिली, त्यामुळे पहिलं असं नाही आठवणार. परंतु तो तो सोहळा लक्षात आहे नक्कीच.
बरं. Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल.
Hello.
Thank you.
Thank you, thank you.